नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही इकडं रानात आलेले आहे. तर इकडं बघू शकताय मस्त झाडं आहे आणि इकडं आमची आत्याबाई आणि सगळं मुलं वगैरे सगळीच आलेले आहे. आज सुट्टी आहे त्यामुळं. आणि इकडं तुमच्या दादा पण आहेत. तर आज आपण काय बेत बनवणार आहे तर आता मी तुम्हाला सांगते. सगळीकडं वावरात वगैरे फिरून आहे ना. इकडं बघा आत्याबाई काय करायलेत. एक पाईप घेतलेत आणि वरती बघू शकताय मस्त आहे ना आवळा आहे, देशी आवळा आहे. तर ते काढून घ्यायला लागलेत. तर आज मस्त एक बेत होणार आहे आवळ्याचा.
ती बारीक आहे ती मोठी घेऊया की.
हे बघा वरती असं पाईपानं काढतात आणि डायरेक्ट खाली बघा खाली कसं येतंय, मस्त आहे.
तुला विचार की कुठला
भरपूर झाडात आहे ना सगळीकडे असा आवळा लागलेले आहे. हे बघा किती छान दिसतोय सगळीकडं. एकापेक्षा एक पूर्ण असं आहे ना झाडात सगळीकडे लागलेले आहे. हे बघा असं पाईप धरायचं आणि फक्त तिथं जरा टच करायचं आणि टच केले की डायरेक्ट बघा इकडं तुम्हाला मी दाखवते भांड्यात बघा कसं येते.
मला पाठी घे. लय उंच गेलं ते पाईप.
<laughs> नाही खालनं काढा की खाली भरपूर आहे.
खालचं काढा.
हा बघा
थांबा, तो गडा आहे ना मध्ये, घाला तिथं.
हा ते मोठं गड आहे बघा तिथं.
कुठे इथं इकडे यायला पाहिजे, मला दिसायला पाहिजे.
हा झाला का?
हा
इकडनं व्हिडिओ कॉल.
भरपूर लागले. होय हा ए बघ आता इकडे येतो बघ आता तिथं वरती लागलेले आहे.
थांबा मी सांगतो तेव्हा चालू. स्टार्ट.
इकडे बघू शकताय मस्त इकडे पडतोय.
खाली लय पडायला ना.
कसं आहे आमचं जुगाड, त्याला म्हणतात देशी जुगाड.
जरा खाली धर, खाली धर, दिसलं पाहिजे.
या तुम्ही पण आवळा खायला. आणि तुमच्यात वगैरे झाड असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त झाडं आहे वेगवेगळं. इकडं फुलांचं झाड आहे, ते छान दिसतंय ना रानात असं वेगवेगळं झाडं असले की फुलं झाडं.
आवश्यक असणारे वेगवेगळे पदार्थ मावशी तुम्हाला करून दाखवत असतात. आज असाच एक मस्त पदार्थ असणार आहे. तो पदार्थ खाल्ला का नाही तुम्हाला का नाही रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते बघा. कारण आता हंगाम बदलला की आपल्याला लगेच आजारपणाला आपण बळी पडत असतोय. कारण का तर रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते म्हणून, होय की ना मावशी?
होय बरोबर आहे.
तर ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवायचं कसं, गोळ्या औषधं न खातासुद्धा निसर्गात उपलब्ध असणारे वेगवेगळे असे काही फळ आहेत, भाज्या आहेत, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. म्हणूनच आज आम्ही मावशी आम्ही सगळे परिवार आता आम्ही कुठं आहे माहिती आहे का, इकडं वर बघितलं असाल तर तुम्हाला दिसेल देशी आवळ्याचं झाड आहे. देशी आवळ्यापासून का नाही मस्तपैकी एक असा पदार्थ असणार आहे, तो गोड पदार्थ असणार आहे. तो पदार्थ तुम्ही खाल्ला असाल तर मंडळी नाही नक्कीच रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, अंगात शक्ती येईल, असा तो पदार्थ आहे. आता आम्ही आवळं काढून घेणार आहे. बारीक बोरा बारीक आहे एकदम हे आवळं. आता मावशी काय काय जुगाड केलं, मावशी कसं काढायचं ते
ते पाईप लावून पाईपीने काढायचं.
पाईप लावून काढायचं.
हो, दाखवतो की तुम्हाला.
बघा आता मावशी कसं जुगाड करते बघा. मावशी लय काय काय आयडिया राबवत असत्या.
हा, इथं घालू का घसायला या?
हा झाला की वर बघा एकदम मांदा अशी हे आवळं लागलेली आहे.
एक दिवस इथं खाली
खाली बुट्टी थोडं आधीच काढलाय का काय?
आता काढलंय.
होय.
खाली बुट्टीकड पण पडत्याला दाखवा बरं का.
हा असं वरती जरा असं आलं की बरोबर पाईपीमधलं खाली तुम्हाला नंतर दिसेलच, तर त्या बुट्टीमध्ये का नाही बरोबर पडतात बघा. आणि जे खाली पडाली ती मी धरालो इथं. पैकी जुगाड आहे. मावशी चिकार झालं, बुट्टी भरली की.
बस काय
तर इकडं बघा आमची आत्याबाई सगळ्यांनी इकडं आवळा काढून घेतलेले आहे. बघ आता बुट्टी भरलेली आहे. इकडं आहे आमची शिवांगी. काय म्हणतेस, काय म्हणतेस?
नमस्कार. हा, काय नाही.
आवळा
आता काय करायचं आवळ्याचं? खायचं का असंच?
हो.
नाही खायचं. असंच खाल्ले की सर्दी खोकला येते.
हो.
त्यामुळे आहे ना तुम्हाला आजी एक नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे.
काय बनवून दाखवणार आहे?
आजीला विचार की काय बनवून दाखवणार आहे.
काय बनवणार आहे?
आज आवळ्याची गोड गोड मस्त छान बनवायचंय तुम्हाला खायला, मस्त बनवायचं
मस्त गोड बनवणार आहे. गोड गोड वगैरे घालून मस्त गुलाबजामुन कसं असतंय ना
हो,
तसं बनवायचं.
तसं बनवून देणार आहे आजी तुम्हाला आज.
मला आवडतंय.
आवडतंय का?
आवडतंय ना?
बरं बरं, बस का काढू अजून?
बस झाला, बुट्टी भरली की आता. तर इकडं वेगवेगळं झाडं पण आहे बघू शकताय. आणि इकडं तुम्हाला सांगतोय हे बघा, इकडं भरपूर आहे ना असं आळूची पानं आहे. वडी करायला पण मस्त आहे. भरपूर झाडं आहे आळूची. तुम्हाला आता मी दाखवतो. हे बघा मस्त असं मोठं पानं झालेले आहे. म्हणजे आता आळू वडी करण्यासाठी आता हे पानं तयार आहे. चला आता आपण पुढे जाऊया. आणि तिकडे बघू शकताय हे बघा आमची मोनू आहे. आता पिल्ल्याच्या मागं कसं लागले बघा. काय असं रानात आलं की पोरींना करमते पण वेगवेगळं त्याला खेळायला पण बरं वाटते. ए मोनू काय करालीस? हा काय करालीस? ये की आता.
ये ये बाळ, ये पळ. चला. तर बघू शकता इकडं आमचं मल्हार आहे आणि बघा मांजरचं पिल्लो आहे, त्याचं मागच लागलंय. म्हणून न्यायचं काय त्याला घरी? हा न्यायचं, छान आहे ना? ए मल्हार, काय काय खाल्लास? आवळा खाल्लाय? हा
म्हणजे शिवाय एक वेगळा पदार्थ असणार.
हे बघा मस्त पोरिका. समृद्धी नमस्कार. सगळ्यांना नमस्कार. चला आता आपण आवळ्याची रेसिपी बघूयात. इकडे काय करायलीस का तू? फुलं तोडायलाय? काय घालायचंय डोक्यात? येते का तुला काय बांधायला येतंय? तर बघा मस्त फुलं लागलेले आहे. झाडं लहान आहे पण फुलं भरपूर लागले. लागलं. आवडते ना तुला फुलं? समृद्धी तुला पण आवडते? हा समृद्धी इथं घालायचं काय याला? घालायचं इथं? हा मग घे, मग तू पण घे फुलं. हा आणि मागं लिंबूचं झाड आहे, कुठंतरी एक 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 लिंबू लागले, तुम्हाला दाखवते मी. हे बघा अजून हिरवं आहे, म्हणजे पूर्ण पिवळं झालं की मगच आपल्याला हे लिंबू काढायचं आहे. असं शेतात असले की जरा बरं वाटते, गार वातावरण, असं वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज, झाडं वेगवेगळं, फुलांचं बघू शकतो, मस्त सुगंध येतो. हा घाल घाल बाळाला घाल. दे दीदी घालते बघ. तुला पण पाहिजे? घाल एक तर घाल बघू त्याला. दे इकडे मी घालतो. धर बा, असं घालतो, असं असं घाल. आता त्याच्यात नाही बसणार क्लिप. हा चापा घाल त्याला. हे बघा आता तेवढं तर घातलीस त्यावेळी समाधान झालं आमच्या समृद्धीला. अरे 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 हे सगळंच काढून येत, तसं नाही काढून घ्यायचं बाळ, फक्त फुलं फुलं तेवढंच काढून घ्यायचं. हा हा नाही चला आता बस आता. तू पण काढून घेतलीस? तू काय झाडच तोडून घेतलीस का काय? तसं नाही करायचं बा, दे इकडे बा. तर हे बघा हे कोणतं फुल आहे ओळखा. तर इकडं बघू शकताय चिंचेचं झाडाला आहे ना भरपूर चिंच लागलंय. हे बघा कसं दिसतंय चिंच. चिंच खायला तर मस्त लागते. ते चिंच काढायचं आणि त्यात जरा चटणी आणि मीठ घालून चेचून खायचं, मस्त लागतंय. तर इकडं बघू शकताय आपण मगाशी झाडात नाही ना हे आवळा घेऊन आलतं. इकडं बघा आमची आत्याबाई इकडं चुलीवरती आहे ना आता शिजायला ठेवलेले आहे. तर ह्यामध्ये आहे ना गूळ वगैरे घालून त्यात पाणी घालून आणि मिरा आणि दालचिनी घातलाय ना त्या, त्यामुळं सगळं पूर्ण बारीक करून आहे ना हे पाक धरून त्यामध्ये आता आवळा घातलेले आहे.
हा, घातले घातले.
पूर्ण बघू शकता किती छान दिसतोय. तर आता आपल्याला हे आवळा पूर्ण शिजून घ्यायचं, ह्या पाकामध्ये शिजून घ्यायचं. म्हणजे हे आवळ्याचा रंग पूर्ण म्हणजे चॉकलेट रंग यायला पाहिजे, गुळाचा रंग कसं असतो ना तसं यायला पाहिजे, मगच आपल्याला त्यानंतर काढून घ्यायचं आहे. असं आपण केलं ना लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात, पण थोडंसं वेळ लागतो शिजायला, पण आपल्याला चांगलं शिजून यायचं आहे. आपल्या आरोग्यासाठी चांगलं खायचं असेल तर आपल्या मेहनत पण करावी लागेल आणि मस्त लागतो. इकडे बघू शकताय मस्त आहे ना हे आवळ्याचं, इकडे बघू शकताय गोड आवळा तयार झालेले आहे. गुलाबजामुन सारखंच आहे ना हे, मस्त तयार झालेले आहे, खायला तर मस्त लागणार आहे. आता आहे ना हे पोरं वगैरे आता खाऊन संपवलेले, आता थोडं शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे बघा तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. कच्चे खाण्यापेक्षा असं आपण गुळामध्ये वगैरे घालून पाक तयार करून त्यामध्ये असं शिजवून घेतलं ना मस्तच लागतो चवीला. आणि हे आहे ना डबा भरून ठेवलं तरी पण काय होत नाही ह्याला, तुम्ही महिनाभर खाल्लं तरी पण काय होत नाही, एक एक रोज आहे ना खाल्लं तरी पण चालतंय. त्यामुळं तुमच्यात आवळा वगैरे असेल तर देशी आवळा तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.